शेतकरी वर्ग सुखी होऊ दे बस. या जगात दुष्काळ फक्त शेतकऱ्याला आहे, बाकी कोणाला रोग झाला नाही. दुष्काळ फक्त दोघांनी भोगला, एक शेतकरी आणि दोन त्याच्या दारातली गाय, तिसरा कोणाला रोग झाला नाही. काय नोकरीवाल्याला दुष्काळ आहे, काय आम्हाला दुष्काळ आहे, काय पुढाऱ्यांना दुष्काळ आहे, उगाच लबाड्या चालल्या. नाही तर दुष्काळ फक्त दोघांना आहे. काय मदत होती या जगात? तर दोघांनाच वाईट दिवस आहे सध्या, एक शेतकरी आणि दोन कार्यकर्ते. कार्यकर्त्यांनो ह्या एक दीड महिन्यात लय वाईट दिवस आले, लय वाईट आले म्हणजे त्यांना पिऊन चालाना असं टेन्शन मध्ये कार्यकर्ते. कार्यकर्त्यांची काय गंमत झाली, चाळीस वर्ष आपण ज्यांचे भोंगे बांधले ते गेले रात्री दुसऱ्या पक्षात. ती आयला आपल्या आली ना बांबू उपटायची पाळी, काय करणार काय बरं. कार्यकर्ते म्हणजे सध्या टेन्शन मध्ये. बरं आपण जावा तर पहिले आपण त्यांना घोडे लावेल. आपण चाळीस वर्ष इकडे सतरांच्या झटकल्या, बांबू उपटले, वाढदिवसाचे बोर्ड लावले, ज्यांचे लावले ते साहेब गेले निघून, आपण ना टाकलो. बरं आता आपण गेलो तर तिकडे गेलो का आपल्याला पद आहे का नाही, बांबूच उपटा. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, कोणाचेच भोंगे बांधू नका. एवढी बाई गळ्यात लटकून आमच्या टोळीचे मेंबर व्हा. आज आता हे सतरांच्या झटकायचं आणि खांडावारी हिंडायचं बाद झाला. आता अर्धी चपटी मिळण्यासाठी येळभर सभेला उन्हात तापा, हे सोडून द्या विषय. आता झाली ती झाली ती झाली, बायका मिळानं, पाहुणे येईन, आले ते देईन, दिली ती राहीन, राहिली तिला पोर होईन. बोंबलं हिंडायची सवय लागल्यामुळं शेतात कळ निघानं, फुकाट खायची सवय लागल्यामुळं आवता हाकवानं, पाणी भरवानं, मोटर चालू करता येईन, बारे देता येईन, पोराचं पुस्तक वाचता येईन. चारी बाजूनं कार्यकर्त्यांचं आऊट काम झालं ना. बरं महिना झालाय पेपरला एकच दणका आहे, गेले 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 आले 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 जाण्याच्या तयारीत. आता हे आठ दहा दिवसापासून आहे ना महाराज, कोण कोणत्या पक्षात गेलं लोक वाचती सुद्धा नाही. आता लोकांच्या ते डोक्यातून निघून गेलं, तुम्हाला नाही काम. लोक आता पाहत नाही. पहिले नवीन नवीन थोडस लोक पाहायचे बा कोण कोण जाते. आता ते पार बावळ्याचा बाजार झाल्यामुळं कोणी किती पट्ट्या छापा आणि किती पेपरला बातम्या छापा, लोक नाही तो गेला का <laughs> मरू दे. लोक आता पाहत नाही. लोक आता जवळजवळ पाच सात दिवस झाले गेला गेला ना आला आला हा विषय सोडून दिले लोकांनी. लोकांना माहिती आता हे जरी गेले तरी महिनाभरात येणारच आहे. गेले पेपरला आता एकच दणका आहे, गेले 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 आले आले. आता ह्या आठवड्यात जाहीर प्रवेश लांबला, शक्य नाही. अजून पंधरा दिवसानं तिकीट वापट आणि जागा वाटप झालं का ते स्वगृही परतले. तिकडून बांबू उपटला का इकडं त्यांनी तंबू ठोकला. आपण आपण आयुष्यभर रवा बांधू. तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, बरं आमच्याकडे जर ए बस खाले ए आमच्याकडे जर तुम्ही आले ना महाराज, आता एक खरं सांगा, तुम्ही आमच्याकडे जर आले ना मानानं जगाल, श्रीमंत होणार नाही पण सुखी झाल्याशिवाय आमच्याकडे या, मस्तपैकी दोन टाइम खा, पुढे सप्ताह बसला हरिपाठ नाही येऊ दे, काहीच नाही येऊ दे, झोप, ज्या देवळात जेवला तिथंच झोप, उठल्या वाटलं तर परत जेव, शिवाय टेन्शन.
यारे यारे लहान.